सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtra twenty four news, प्रतिबिंब समाजाचं.
जिल्हा परिषद कनिष्ठ विज्ञान उर्दू महाविद्यालय देऊळघाट येथे इयत्ता अकरावीचे प्रवेश घेणे व शिक्षकांची रिक्त पदे भरण्याची मागणी करण्यात आली आहे. देऊळघाट ग्रामपंचायतचे उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांनी याबाबत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन दिले आहे. त्यांनी दिलेल्या निवेदनात नमूद आहे की देऊळघाट हे गाव वीस ते पंचवीस हजार लोकसंख्येचं आहे. गावात मोठ्या संख्येने मोलमजुरी व शेतकरी आहे. इयत्ता दहावीपर्यंत जिल्हा परिषद उर्दूची शाळा आहे. जिल्हा परिषद उर्दू हायस्कूल यावर्षी एकशे पंच्याहत्तर विद्यार्थी उत्तीर्ण झालेले आहे. यामध्ये मुलींची संख्या जास्त असल्याने पालकांची आर्थिक परिस्थिती अत्यंत हालाकीची असून ते त्यांच्या पाल्यांना बाहेरगावी शिक्षणासाठी पाठवणे कठीण आहे, ज्यामुळे त्या विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहावे लागेल. चालू शैक्षणिक वर्षात ऑनलाईन पद्धतीने प्रवेश देणे सुरू आहे. गावातील इतर महाविद्यालयात इंग्रजी मीडियम व खाजगी कनिष्ठ महाविद्यालय आहे. गावातील संपूर्ण विद्यार्थ्यांनी प्राथमिक शिक्षण उर्दू माध्यमातून केलेले असून त्यांना इतर इंग्रजी माध्यममध्ये घेता येत नसून तसेच खाजगी विद्यालयाची फीज भरता येणार नाही. तरी गावातील विद्यार्थ्यांच्या भविष्याचा विचार करून इयत्ता अकरावीसाठी तुकडीमध्ये प्रवेश संख्या वाढवण्यात यावी किंवा नवीन तुकडीची मान्यता देण्यात यावी. तसेच जिल्हा परिषद कनिष्ठ विज्ञान उर्दू महाविद्यालय देऊळघाटमध्ये रिक्त असलेले शिक्षकांचे लवकरात लवकर पद भरण्यात यावे. मागणी पूर्ण न केल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. या निवेदनावर आरिफ खान, हबीब खान उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य मुश्ताक अहमद, गुलाम अहमद, गजनफर उल्लाह खान, जफर उल्लाह खान, माजी सरपंच जुनेद खान, फखरुल्लाह खान, रसूल खान, साहेब खान, विकास देशमुख, सिफरुद्दीन जमीरुद्दीन, जावेद खान, मेहबूब खान, शेख बशीर, शेख अमीर, दिलीप खराडे, मनशाऊर रेहमान यांच्या स्वाक्षर आहेत. Maharashtra twenty four न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान सय्यद.